बिहार विधानसभा निवडणुकीसाठीच्या प्रचाराला आता वेग आला आहे. इंडिया आघाडीनं आज राजद नेते तेजस्वी यादव यांचं नाव मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून घोषित केलं, तर उपमुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून मुकेश सहानी यांचं नाव घोषित करण्यात आलं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक गेहलोत यांनी इंडिया आघाडीच्या पत्रकार परिषदेत आज ही घोषणा केली. दुसरीकडे रालोआच्या प्रचारसभाही सुरू आहेत. भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा यांची आज औरंगाबादच्या गोड इथं प्रचारसभा झाली. बिहारच्या जनतेनं लालू प्रसाद यादव यांचं जंगलराज पाहिलं आहे, अशा कुटुंबातील तेजस्वी यादव यांना बिहारची जनता मुख्यमंत्री म्हणून कधीही स्वीकारणार नाही, अशी टीका नड्डा यांनी केली. रालोआच्या डबल इंजिन सरकारनं केलेल्या विकास कामांचे त्यांनी भाषणात दाखले दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी 6 वाजताच्या सुमाराला बिहारमधल्या भाजपा बूथस्तरीय कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा रालोआचा विजय सुनिश्चित करण्यासाठी आपले कार्यकर्ते अभूतपूर्व ऊर्जा आणि समर्पणानं मैदानात उतरले आहेत, असं आपल्या संदेशात पंतप्रधानांनी म्हटलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि अंतिम टप्प्यात उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. या टप्प्यात 11 नोव्हेंबरला 20 जिल्ह्यातल्या 122 मतदारसंघात मतदान होणार आहे.